नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जकराया कारखान्याचे घाण पाणी सोडलेलं आहे. म्हाळाप्पा बजरंग बंडगर, शेतकरी, वटवटे गावचा. हे बघा, हे पाणी आज दिनांक 24/8/2024 रोजी, हे आज जवळजवळ आज आठवडा झालं पाणी चालू आहे, तरी काय कारखान्यानं पाणी बंद केलेलं नाही. इथे माझी जवळ बोर आहे 10 फुटावर. बोरमध्ये पाणी पर्क्युलेशन होऊन मुलं बाळं सर्व कुटुंब आजारी पडलेलं आहे. तरी याला जबाबदार जकराया कारखान्याचा MD आहे. हे बघा, हे काळं पाणी सोडलेलं आहे. कसे जनावरं वगैरे मरायचे नाही ते ना. प्रदूषण खातं काय झोपा काढतंय का काय मला काय कळेना. प्रदूषण मंडळाचा एक सुद्धा अधिकारी इकडे फिरकत नाही. तसेच माझे शेजारी प्रकाश वाघमोडे शेतकरी राहतात, त्यांच्या बी घरामागं डिस्लरीचे केमिकलयुक्त पाणी सोडलेलं आहे. इथे वर भावाची विहीर आहे, त्या विहिरीमध्ये बी सोडलंय. हा पहा, पाण्याचा कलर काळा आहे. आणि आम्ही सांगितलं म्हणजे म्हणतात पावसाचं पाणी आहे. आणि शेजारी आमच्या घरापाठीमागे CNG plant आहे, त्याच्या आवाजाने लहान मुले दचकून उठतात. रात्री अपरात्री त्याचा आवाज मोठा तीव्र होतो. त्याची सुद्धा दखल काय प्रदूषण महामंडळाने घेतलेली नाही. तरी आता आम्हाला उपोषणाशिवाय मार्ग नाही दुसरा.